नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक कलाकार एकमेकांचे नातेवाईक लागतात. बऱ्याचदा या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. मला आजपर्यंत माहीत नव्हतं की Asha Kale या प्रिया बेर्डेच्या सख्ख्या मावशी आहेत. आईवडील किंवा नातेवाईक यांच्यापैकी कोणाचं तरी पाठबळ असलं की कलासृष्टीत येण्याचा मार्ग मोकळा होतो असं म्हटलं जातं. पण या जोडीला स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणं तेवढंच गरजेचं असतं. नाहीतर काही कलाकारांचे आईवडील मोठे प्रस्थ असतानाही पर्यायी मार्ग त्यांना निवड करावी लागते. आज अशाच एका गुणी अभिनेत्रीची गोष्ट आपण जाणून घेत आहोत. झी टॉकीजवर महाराष्ट्राचे फेवरेट कोण हा purskar sohala प्रसारित करण्यात आला होता. या सोहळ्याचं सादरीकरण काही दिवसांपूर्वी पार पडलं. तेव्हा ज्येष्ठ अभिनेत्री Asha Kale यांचे मराठी चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल विशेष योगदान सन्मान देऊन त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी त्यांच्यासोबत काम करणाऱ्या priya berde, अलका कुबल, नीना कुलकर्णी, सुकन्या कुलकर्णी यांच्याकडून एक सन्मानचिन्ह आणि साडी देऊन Asha Kale यांचा सत्कार करण्यात आला होता. या चारही अभिनेत्रींबरोबर मी काम केलं आहे. त्या सर्वांनी मोठं नाव कमवलं. माझ्यासोबत त्यांनी सून, मुलीची भूमिका साकारली आहे. त्या सुनांकडून, मुलींकडून माझा सन्मान होतोय हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, असं म्हणत Asha Kale यांनी भावना व्यक्त केल्या. तेव्हा priya berde यांनीही त्यांच्यासोबत काम केलं असल्याची एक आठवण इथे सांगितली आणि Asha Kale माझी मावशी आहे असंही तिने अधोरेखित केलं. हे सांगताना priya berde म्हणतात, मी लहान होते तेव्हा आशा मावशीसोबत एका चित्रपटात काम करण्याची संधी मला मिळाली होती. मी तिला आशा मावशीच म्हणते. ती माझ्या आईची बहीण आहे. लता काळे माझी आई आणि Asha Kale या दोघींच्या अभिनयाचा प्रभाव माझ्या बालपणावर पडला होता, असं priya berde यांनी Asha Kale यांचं कौतुक करताना सांगितलं. priya berde यांच्या आई lata arun कर्नाटकी. लक्षाच्या एक गाडी बाकी अनाडी या चित्रपटात प्रियाच्या आईने लक्षाच्या आईची भूमिका साकारली होती. या चित्रपटात प्रियाने देखील एक प्रमुख भूमिका पार पाडली होती. पूर्वाश्रमीच्या त्या लता काळे म्हणून ओळखल्या जातात. priya berde यांचे आजोबा वासुदेव कर्नाटकी, वडील अरुण कर्नाटकी, चुलत आत्या बेबी नंदा, मामी माया जाधव, मामा शहाजी काळे, व्ही शांताराम भालजी पेंढारकर अशा इंडस्ट्रीतील मोठ्या व्यक्तींसोबत त्यांचे नातेसंबंध आहेत. लता काळे आणि Asha Kale या दोघी सख्ख्या बहिणी. Asha Kale यांचं लग्नानंतरचं नाव Gauri Madhav Naik असं झालं, तर लता यांचं लग्नानंतरचं नाव lata arun कर्नाटकी असं झालं. मराठी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयानं गेल्या 4 दशकाहून अधिक काळ प्रेक्षकांचं manoranjan करणाऱ्या आशाताई यांच्या अभिनयाचे हजारो चाहते आहेत. 80च्या दशकातील मराठी चित्रपटांमध्ये आशा यांनी आपल्या अभिनयानं मराठी प्रेक्षकांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली. मात्र कमी जणांना माहीत आहे की आशा काळेंची भाची देखील मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. ही अभिनेत्री म्हणजे priya berde. lata arun या मराठी रंगभूमीवरील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. 1958 साली 10 लाखाचा धनी या नाटकात पद्मा चव्हाण, शालिनी नाईक यांच्यासोबत त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली. तर नटसम्राट हे गाजलेलं नाटक त्यांनी रंगभूमीवर पुन्हा नव्यानं साकारलं.
अरुण सरनाईक यांची प्रमुख भूमिका असलेल्या जय रेणुकादेवी यल्लम्मा चित्रपटात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. चित्रपट आणि नाटक या दोन्ही माध्यमात त्यांनी आपली छाप उमटवली होती. एवढ्या नामवंत घरात priya berde यांचा जन्म झाला असला तरी त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या कौशल्यावर आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. lata arun आणि priya berde या दोघी मायलेकी म्हणून फार कमी लोकांना माहीत आहेत, तर Asha Kale ह्या प्रिया बेर्डेच्या मावशी आहेत हेही बऱ्याच जणांना माहीत नाही. अभिनयाचा वारसा लाभलेल्या या कुटुंबातील सर्व कलाकारांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.